शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादीचा नंबर. लवकरच राष्ट्रवादी प्रकरणाचा निकाल लागणार. शिवसेना शिंदेंची, राष्ट्रवादी कुणाची?
Shinde faction was the real Shiv Sena political party.
Shiv Sena आमदार अपात्रता प्रकरणावर काल अध्यक्षांनी निकाल दिला. मात्र आता शिवसेनेचा निकाल दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर अध्यक्षांना निकाल द्यायचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नार्वेकर यांना 31 जानेवारीपर्यंत या याचिकांवर निर्णय घ्यावा लागणार आहे. ही कारवाई 6 जानेवारीपासून सुरू झाली होती. 20 जानेवारीला साक्षीदारांची उलट तपासणी, तर 23 जानेवारीला प्रतिवादींची उलट तपासणी होणार आहे. अंतिम सुनावणी 25 जानेवारीला सुरू होईल आणि 27 जानेवारीला संपेल. त्यानंतर अध्यक्ष नार्वेकर आपला निर्णय देतील.
sharad pawar साहेबांनी राष्ट्रीय कार्यकारिणीची मिटिंग दिल्लीला बोलवली आणि महाराष्ट्रामधील, आपल्या देशामध्ये सर्व राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य जवळपास त्या मिटिंगला हजर होते आणि त्यांचं सह्या पण घेऊन त्यांनी राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये काही बदल केले, आपल्या घटनेमध्ये काही बदल केले. आणि हे बदल जे आहेत ते आता जे नार्वेकर जे सांगतायत यातल्या त्रुटी दूर करणारे बदल आहे. आणि मला वाटतं की ह्याचा जर आधार घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेसला, sharad pawar गटाला मान्यता त्यांना द्यावी लागेल.
विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांच्या याचिकांवर निर्णय देतील. मात्र त्याआधी निवडणूक आयोग राष्ट्रवादीच्या पक्षचिन्हाचा निर्णय देणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोग येत्या आठवड्याभरातच हा निर्णय देण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी कुणाची यावरून निवडणूक आयोगात सुनावणी संपली होती. लेखी सबमिशनसाठी वेळ दिला होता. आता प्रतीक्षा निकालाची असेल.
व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का? दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का? व्हीपची नेमणूक बरोबर आहे का? ह्या सगळ्या याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या ते आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जे आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आता सुद्धा आहे.
aijt pawar गट आणि sharad pawar गटानं एकमेकांवर बनावट शपथपत्र सादर केल्याचा आरोप केला आहे. सुनावणी दरम्यान aijt pawar गटानं शरद पवारांच्या कार्यप्रणालीवरही आक्षेप घेतले होते. त्यामुळे या निकालाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय.
शिवसेना शिंदेंचीच याचा निकाल अध्यक्ष नार्वेकर यांनी दिलेला आहे. आता चर्चा सुरू झालेली आहे ती राष्ट्रवादी नेमकी कुणाची, अजित पवारांची की शरद पवारांची? पुढील काही दिवसात या संदर्भात देखील 31 जानेवारीपर्यंत निकाल अपेक्षित आहे. यामुळे सर्वात जास्त चर्चा शिवसेनेनंतरनं राष्ट्रवादीचीच आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आदित्यसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.